गेम खेळूया आता, जरा मस्ती करूया. एक काय याच्यात चल.
घाण मत करो इधर. Come on.
आ, नाही तो हलते का बघ मला. हा. एकदम केच.
हो, तेरा स्वयंवर चालू है.
एक
मला फोन गाड़ी में है.
चला आता बुद्धिस्ट टेम्पल आणि डालाई हिल्स हे दोन पॉइंट आपण आता कव्हर करतोय. Hello guys, welcome back to my channel. कालच्या व्हिडिओची लेंथ मोठी असल्या कारणामुळे आपण हा व्हिडिओ पार्ट टू मध्ये टाकतोय. आज आपण कव्हर करणार आहोत बुद्धिस्ट टेम्पल आणि लँडोर पॉइंट. चला आता गेम खेळूया आपण. गेम पण आहेत छोट्या मुलांसाठी. ए, मारायच्यात गोल्या.
सब
चला आपण आता
बोल क्या करना?
गिरना चाहिए, मतलब किधर टेबल के नीचे है किधर?
करणार आहे आर्चरी.
कहीं भी गिरना चाहिए, पलट जाना चाहिए जिस पांच की
नहीं, कहीं पे भी, पर पांचों पांचों
अच्छा, गिलास गिलास
पांचों।
गेम खेळूया आता, जरा मस्ती करूया.
पकड़ो.
पूजा पकड़.
पूजा पूजा बोलते सोनी. एक काय याच्यात चल.
घाण मत करो इधर. नर्वस नहीं होना, एकदम.
ये हल्का होएगा बॉल तो नहीं.
शाबाश.
मैं मैं करेगा अभी.
ए पचास रुपया.
रुक ना, और एक एक मारो.
पचास में कितना है?
एक ही शॉट.
एक ही शॉट है और एक एक शॉट ले, मतलब सौ का कर दिया.
हाँ.
थोड़ा यहाँ ना साइड में.
भूषण का किधर?
हाँ, ऐसा करके ऐसा मार.
भूषण का एम लग सकता है बास्केटबॉल प्लेयर.
ये होता है,
चल चल.
इसमें नंबर बनाने पड़ते।
शाबाश.
एक गया यार.
मम्मी यार.
एक नहीं लग रहा है. क्या कर रही है सोनी?
ते मैं मारती एक.
छे.
हाँ,
ए, मम्मी रेडी हो गई जोश में.
तीन हो गया सौ, तीन डेढ़ सौ.
देखते ना, मैं भी गेम खेलू ना.
हाँ फिर अभी देख पूरा ग्लास जाएगा, दो सौ रुपये मिलेगा. चलो चलो करो.
हाँ करो, वन टू थ्री गो.
आईचा गाव.
ओ
तुझ्या कुछ काम की नहीं है तू.
सब गिरना चाहिए.
भूषण, कम ऑन.
साठ. आ, शे.
शे,
एक राहिला.
अरे ऐसे ही होता है.
अजून एक करायचं तुला?
नाही तो हलते का बघ मला. हा. घे एक घे एक घे, दोनशे रिटर्न पाहिजे आपल्याला.
अजून एक करायचं?
पूजा करना तो आ जाएगा.
नहीं नहीं, तुम लोग करो, कोई यूजफुल है वो करो. हाँ, भूषण तो हो जाएगा.
आराम
गुस्सा निकाल भूषण.
देख, ऊपर ही जाता है वो.
ऊपर मारा ना बहुत।
हाँ, नीचे.
ढाई सौ रुपया दोबारा.
हा उडवतो ना बोलणार.
कुछ नहीं करेगा।
आया ही नहीं.
<laughs>
आप किती पैसे गेले आपले?
ढाई सौ.
शंभर ना ते दोनशे ना?
ढाई सौ नहीं, ज्यादा है क्या?
दोनशे का?
यस. ये बारह रिंग का सौ रुपया है. ये बारह नहीं दो, नहीं करना है.
खेल रहे हो? अडीचशे रुपये गेले परत.
कितने कितने गए टोटल? अढ़ाई सौ और पंद्रह रुपए.
ये आठ रुपए के हैं, पंद्रह के दो हैं.
तू भी आ गया, तुझे भी देना पड़ेगा.
जोरात असं एकदम
उधर रख दो, वहां रख दो, एक उधर रख दो, एक उधर रख दो, वो खा लेंगे अपन.
एकदम खेच अजून, <laughs> एकदम खेच.
हो, तेरा स्वयंवर चालू है.
एक मिनिट, एक मिनिट थांब. खेच खेच अजून, खेच अजून, खेच खेच अजून, खेच.
स्कैन के लिए बोला, फोन गाड़ी में है.
<laughs> तेवढा तेवढा खेचायचंय.
और स्कैन कर पंद्रह रुपए.
खेच अजून.
शी बाबा, राज एक शॉट नहीं मारता था. और कौन सा गेम है?
कितना हो गया?
करना है तो कर. हाँ, मैं कर रही हूँ. कितना है?
ये पचास का शॉट है, दो सौ रुपए कैश मिलेगा.
मस्त मस्त. या एक आहे बघ, यो आयटम बघ.
आत्या ना गाली देगी तेरे को. ये कैसा है मिर्ची, ये जो आप रख रहे हो वो?
फ्लॉप आहे.
ये इसका कम नहीं क्या भैया?
मस्त. चला आता आम्ही निघतो इथून. मग हा रोपवे पण आहे, तुम्हाला दाखवायचं विसरलो. इथे जायला रोपवे पण आहे, पण आज रोपवे बंद आहे, म्हणून आम्ही चाललो चालत. चला चला चला. पाणीपुरी वगैरे सर्व इथे तेच सगळं. काय गुंडावा रे,
गपरे.
भागो ना भागो.
भाई, जिम वाला तू है. हाँ, तो ना.
चला चला, ट्राय करूया आपले पैसे जरा वसूल करू दे. चल मुसा, कमान. अरे यार,
पीछे बेस पे मार के दे. छी यार, एक छूट गया वही राइट साइड वाला.
अरे यार, राईट वाला लफडा. परत एकदा आमचे शंभर रुपये अजून गेलेले आहेत. कव्हर करायच्या नादात अजून शंभर रुपये गायब झालेले आहेत आमचे, म्हणून जुगार वाईट आहे.
मैं ट्राई करूँ एक फिफ्टी का?
हा ये मारशील ना
ये पकड़. I try.
तो मार रहे
रहने दे, बेइज्जती हो जाती है, नहीं करता है तो.
तू तो. हा नाही नाही, तू मत कुछ कर.
एक उधर भी राइट वाला बचा,
Okay, I will try
ते
इधर भी राइट बचा,
first.
ते तेरे से अच्छा मम्मी ने केली थी.
ना मेरा सेल्फ रिस्पेक्ट की बात है तो मैं
उधर भी राइट बचा, इधर भी राइट बचे.
फिफ्टी.
चल पूजा, कमान.
ऐसा टोले है नहीं,
जय हनुमान,
स्लो मारेगा तो भी चलेगा.
जय हनुमान, जय श्रीराम.
जय हनुमान.
ओ एक नंबर.
चलो, अभी मैं स्टील का है वो. पकड़ो.
रबड़ का रहता तो लगता है.
परत पुन्हा एकदा पैसे वसूल करायचं ना, चला बघूया.
अजून पैसे गमवूया.
चला. हा.
नहीं वाला है वो नीचे स्कूल है.
ओके.
काय नाही, बस आहे बस.
वजन चीज है, वो नहीं गिरता.
ये क्या, ये कितने वाली गेम है? क्या गया नंबर? किधर गया? क्या नंबर बना रही है?
आठ दस.
डाल एक कोई भी और फिर लास्ट नंबर पे ये कर. चार और पांच पर डाल.
हो गया पाच.
एक चार पर डाल, एक पांच पर डाल.
चार पे दो ऑलरेडी गया है.
तो it's okay, जा सकते हैं. छह कितना हो गया?
सोलह सोलह.
सोलह.
हम्म
छे.
चार पे छह पे चौबीस पच्चीस तीस.
पच्चीस नहीं है ना?
अरे यार.
हार गई तू.
भैया एक माइनस कर दो ना, दस रुपए कम दे दो,
पच्चीस में कुछ नहीं है.
<laughs>
पांडा का पूछ कट के दे दो.
चलो, आपली कॅब आलेली आहे.
को बैठने दे.
आपली कॅब आली आहे आता.
मंडा को
आता बघूया नेक्स्ट डेस्टिनेशन कुठे आहे.
खाना खाया?
अभी किधर जाना है?
अभी बुद्धा टेम्पल.
बुद्धा टेम्पल.
पूजा.
यहाँ से कितना दूर है?
यहाँ से होगा सात किलोमीटर होगा, सात दस.
मेरे पास फोन ही नहीं है, मैं टाइम कहाँ से देखूं?
चला, आता बुद्ध टेम्पलला जायचं आपल्याला. आता आपण हॉल्ट घेतलं थोडा. व्ह्यू बघा इथे कडक आहे म्हणून थांबलो जरा.
So don't go and leave me lonely. I'll show you another way.
चला, आता बुद्धिस्ट टेम्पल आणि डालाई हिल्स हे दोन पॉइंट आपण आता कव्हर करतोय.
कढ़ाई पनीर मंगाया था वहीं दिन टोटल से बचन ढाबा बंद था ना.
हा,
अरे ना.
इधर ही से है क्या?
मसुरीमध्ये मी एक बा- गोष्ट नोटीस केली, जिथे जे हॉटेल आहेत ना, हॉटेलच्या समोर हे असे पताके लागलेले आहेत त्यांच्या इथे. भले तो मॅगी पॉइंट असला तरी ते पताके लावतात. तर ते काय त्याच्या मागे काय रिझन आहे ते आपल्याला आयडिया नाही, पण आहेत असे.
आतमध्ये जाऊन बघूया. This way.
यहाँ से सब
उनको आने दो.
वो देखा है ना सब.
This way. हे आहेत प्रेयर व्हील्स. टेम्पल खूपच भारी आहे. याच्यावर जे पेंटिंग्स वगैरे काढले ते पण मस्त एकदम वाटतात आणि शांतता, एकदम शांतता आहे. समोर एकदम व्ह्यू पण चांगला आहे. हा आहे प्रेयर व्हील, त्याला गोल फिरून प्रे करायचं असतं. चला आपण पण गोल फिरून प्रे करूया. मस्त आहे रे, एकदम शांतता, एकदम समोरच व्ह्यू आहे. इथे तुम्हाला थोडा पण कचरा नाही दिसणार, कुठेच नाही. चलो गाईस, तर बुद्धिस्ट टेम्पल आपण कव्हर केलेलं आहे. आता नेक्स्ट आपण डेस्टिनेशन बघूया काय आहे. चला,
किती स्पॉट झाले आपले?
किती झाले? तीन.
Cut cut.
Welcome to the Queen of Hills. चला आता आपण चाललो लँडर पॉइंटला, बघूया तिथे व्ह्यू कसा आहे. आता आपण पोहोचलो लँडर पॉइंटला, लँडर व्ह्यू पॉइंट. याचा व्ह्यू बघा, मस्त एकदम. ऍक्च्युली आम्हाला लेट झाला इथे यायला, गेट बंद झालं म्हणून बाहेरूनच व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. ड्रायव्हर आम्हाला सांगत होता इथे भारी एकदम व्ह्यू.
So don't go and leave me lonely. I'll show you another way.
हा बघा पूर्ण मसुरी नाईट व्ह्यू. आता वाजले साडेसहा आणि इथे टेम्परेचर आहे सातचा. आता आपण चाललोय धनोल्टीला. धनोल्टी पण एक तासाचा रस्ता आहे, मग तिथे एक स्टे करूया. उद्या धनोल्टी फिरूया आपण. चला. हॅलो गाईस, आपण आता पोचलोय धनोल्टीला आणि धनोल्टीला आम्ही हॉटेल घेतलंय, हॉटेल सत्कार. आणि समोरच पूर्ण व्ह्यू आहे, तो सकाळी आपल्याला समजेल काय व्ह्यू आहे ते. हॉटेल मस्त आहे. हॉटेल आम्ही रूम घेतले पाच जणांसाठी, मोठी रूम आहे. पंधराशे रुपये बोलत होता, आम्ही बार्गेनिंग केली, तेराशे बाराशे मध्ये केलं डन. आणि हीटर पण घेतला तीनशे रुपये, कारण थंडी भरपूर आहे, सातचा टेम्परेचर आहे. तुम्हाला रूम दाखवतो मी आणि व्ह्यू सकाळी दाखवेन. ही रूम आहे आपली. दोन मोठे बेड आहेत आणि हा हीटर घेतलाय मोठा टॉवर हीटर, कारण खूपच थंडी आहे. टीव्ही पण आहे, स्पेशियस आहे रूम. आणि तो मोठी विंडो, याचा व्ह्यू आपण समोर सकाळी घेऊ. पूर्ण हात कापतोय. चला आता काहीतरी ऑर्डर करतो, भूक लागली आता. आता भेटूया उद्याच्या व्लॉग मध्ये. धनोल्टी धनोल्टी फिरूया आपण उद्या. चलो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि शेअर करा आणि कमेंट करा. चलो आता दमलोय मी. चलो बाय, गुड नाईट.